नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणीचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर काही दिवस आपण झटपट होणाऱ्या रेसिपी, भाज्या वगैरे पाहणार आहोत. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा, आपली जी आपण करणार आहे ती. आणि तेल छान असं कडक झालं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकले, कट करून घेतलेली भेंडी टाकलेली आहे, ती छान दहा मिनटं परतली. आणि पाव किलो भेंडीसाठी मी अर्धा टोमॅटो इथं वापरत असते कायम. एक जर वापरला ना तर भाजी थोडी आंबट लागते, त्यासाठी मी एक टोमॅटो कधी वापरत नाही. आणि छान असं ह्याला पण एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि एक ट्रिक सांगणार आहे जेणे की आपली आहे ना भेंडीची भाजी अजिबात चिकट नाही होणार. तर मी कायम ही वापरते, तुम्ही काय काय वापरता ती सांगा. तर इथं तुम्ही पाहू शकता मी हळद टाकलेली आहे आणि ती पूर्ण भेंडीला लागेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना आपली भेंडी अजिबात चिकट वगैरे होणार नाही आहे. तर आज आहे ना बघा मिरची वगैरे टाकून काहीच अशी जास्त स्पायसी भेंडी नाही करणार. तर माझ्याकडं कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट असते, तर ती इथं मी एक चमचा वापरलेली आहे. आणि इथं मी आहे ना कांदा लसूण चटणीचा वापर करून ही भाजी बनवणार आहे. आणि आमच्या घरी जास्त पसंती दिली जाते ह्या ही भाजीला, कांदा लसूण चटणी घातलेल्या. तर लहान मुलं आहेत ना ती आवडीनं पण खातात. तर इथं तुम्ही पाहू शकता मी दीड चमचा आज भाजीला कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, कारण की ही मी घरीच कांदा लसूण चटणी केलेली आहे आणि ती तिखट आहे, त्यासाठी मी इथं थोडी वापरलेली आहे. त्याचबरोबर नमक पण टाकलेलं आहे चवीनुसार. आणि ना खिडकीतून असं वारं आलं ना तर शेंगदाण्याचं कूट थोडंसं उडलेलं आहे, तर तीन चमचे शेंगदाण्याचं कूट इथं वापरलेलं आहे. छान असं आता हे मिक्स करायचं आहे एक जीव होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला ही आहे ना भाजी एक पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे, जेणेकरून आहे ना ती अशी खूप छान अशी शिजते. आपण ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वगैरे वापर केलेला नाही. आणि पाच मिनिटं झालेली आहेत. इथं तुम्ही पाहू शकताय भाजी पण आपली आहे ना भेंडीची खूप छान अशी झालेली आहे आणि वास पण खूप असा छान येत आहे. कोणाला भेंडीची भाजी आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.